मंद्रुप पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकळी परिसरात सध्या मटक्याचा सुळसुळाट सुरू असून या अवैध धंद्यांमुळे सामान्य जनतेच्या खिशाला मोठी कात्री लागत आहे. या गैरधंद्याच्या मागे कोणाचं छत्र आहे, हा प्रश्न आता जनतेतून विचारला जातोय. संतोष लाड नावाचा व्यक्ती या सर्व मटका व्यवसायाच्या केंद्रस्थानी असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनातील काही अधिकारी व कर्मचारी या लाडचे लाड पुरवत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. याच कारणामुळे संतोष लाडवर आजवर कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचं समजतंय. टाकळी हे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असल्यानं कर्नाटकातून मटका खेळणारे अनेक जण इथं येऊन थाटामाटात धंदा चालवत आहेत. मटका, गुटखा, जुगार यांसारख्या अवैध व्यवसायांनी या भागात चांगली मुळं घट्ट रोवली आहेत. मात्र स्थानिक पोलीस प्रशासन या प्रकरणांकडे का दुर्लक्ष करतेय, हा मोठा प्रश्न आहे. पोलिसांच्या आर्थिक देवाणघेवाणीनंच हे अवैध व्यवसाय खुलेआम सुरू असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. याकडे पोलीस प्रशासन गांभीर्यानं दखल घेईल का आणि यावर ठोस कारवाई होईल का, असा सवाल देखील उपस्थित होत आहे.
काय ओपन?
ओपन.
कोण आहे मालक?
सिद्धू मालक, सिद्धू मालक.
सिद्धू आडनाव काय?
मालक. लाड.
त्यांचा धंदा आहे का? धंदा सिद्धू मालकाचा आहे का?
हां.
पूर्ण भरलं आहे की मस्त आहे कामकाज. हां, किती दिवसाचं आहे?
ते लई 4 तारखेपासून.
4 तारखेपासून. धंदा कुणाला देतो सगळा?
मी कामावर आहे, पैशावर आहे, पगारवर आहे.
मालक कोण आहे मालक?
सिद्धू लाट.
जोराने.
सिद्धाराम लाट.